नमस्कार, फास्ट आणि बेस्ट शेतकरी या चॅनलच्या वतीने तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी दादासाहेब काणे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. आजची परिस्थिती थोडीशी वेगळी जरी असली तरी कालच्या परिस्थितीशी साम्य आहे, थोडीशी साम्य आहे. का तर आज उत्तर भागातून ढगाळ हवामान स्थिती भरपूर प्रमाणात झालेली आहे. तसेच सकाळी पहाटे पहाटे धुक्याचं प्रमाणही वाढलेलं होतं. इकडे दक्षिण भागात अरबी समुद्रात जे कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे ते साधारणतः त्याची तीव्रता विस्तारित स्वरूपात वाढलेली आहे. त्यामुळे अवकाळी पावसाला जोर होणार असं वाटत आहे. आणि दुपारचं टेम्परेचर पाहायला गेलं तर टेम्परेचरसुद्धा 30-32 30-32 या स्वरूपात आहे. आणि उत्तरच्या भागात ढगाळ हवामान स्थिती जी साधारण गारपीट व्हायची शक्यता त्या साईडला वाटत आहे. इकडं मध्य भागात म्हणजे हैदराबाद, महाराष्ट्र, ओरिसा ह्या साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. या चक्राकार स्थितीमुळे बाष्पयुक्त वारे जमिनीवर येत असल्याने उष्णता वाढत आहे. आणि इकडे दक्षिण केरळ साईडला एक साधारण हवेची स्तब्धता निर्माण झालेली आहे, हालचाल निर्माण होत आहे तिथं. कदाचित तिथे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण व्हायची सुद्धा पुढे शक्यता आहे. आता जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले त्याच्या अवतीभोवतीच ढगे पावसाचे दिसत आहेत. आणि ते मालेद्वीप जे आहे, मालेद्वीप हे ह्या स्वरूपात त्याच्याच पश्चिमी साईडला कमी दाबाचं क्षेत्र अजून तिथंच आहे. आणि इकडे त्याचा प्रभाव साधारण वाऱ्याच्या दिशेने बंगालच्या उपसागरातून जे येणारे ढग आहेत त्याचे साधारण मंगलोर, बेंगलोर ह्या साईडला म्हणजे कर्नाटकच्या दक्षिण भागात ढगांची गर्दी वाढताना दिसत आहे. हलकेचे ढग आहेत ते काय बऱ्यापैकी पावसाचे ढग वगैरे काही दिसत नाही, उंचावरचे ढग आहेत काही ठिकाणी व्यवस्थित मापातले म्हणजे खालच्या उंचावरचे खालच्या बाजूचे ढग दिसत आहेत. आज रात्री तो आज नंतरनं म्हणजे इथून एक आता दुपारचं मी व्हिडिओ करतो आहे, इथून काही तासानं तर कोयंबतूर ह्या साईडला एक अवकाळी पावसाला सुरुवात इथून होईल. तापमानाचा विचार करायला गेला तर 31, 30, 32 ह्या लेवलनं महाराष्ट्र, कर्नाटक ह्या भागात तापमान आता सध्याला आहे. म्हणजे तापमानाची तीव्रता बऱ्यापैकी वाढलेली आहे. आणि इकडे सांगली त्याचे दक्षिण भाग जर पाहायला गेला तर 31, 32, 31, 32 म्हणजे तापमानाची तीव्रतासुद्धा बऱ्यापैकी चांगली आहे. आणि उत्तर भागातसुद्धा तापमान ढगामुळे वाढलेलं दिसत आहे.
त्यामुळे तिथेही कदाचित गारवा आता म्हणजे काही दिवसासाठी थांबला गेलेला आहे. <clears throat> पहाटे पहाटे गारवा येईल, पण आत्ता सध्याला तरी तिथं गारवा नाही, उकाडा आहे, तिथेही उकाडा चालू आहे उत्तर भागात. एकंदरीत काय पावसाचा, अवकाळी पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा भाग बघायला गेला तर उद्या जरा साधारण ती कमी दाबाच्या क्षेत्राची चक्राकार स्थितीचा वेग वाढलेला वाटतो आहे आणि ती चक्राकार स्थितीचा वेग वाढल्यामुळं तिथं पावसाचा बळ हे चांगला बऱ्यापैकी दिसत आहे. आणि इकडे कर्नाटक भागात उद्या बऱ्यापैकी चांगला ढगाळ हवामान स्थिती आहे. कर्नाटक आणि अरबी समुद्राची किनारपट्टी ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला हा म्हणजे ढगाळ हवामानाची स्थिती आहे. आणि इकडे मंगळूर साईडला अवकाळी पावसाला सुरुवात उद्या होईल. एकंदरीत काय एका येत्या 48 तासात अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे जागेजागी जागोजागी, म्हणजे जिथं काय बाबा करेक्ट असं <clears throat> मुसळधार पाऊस पडणार नाही, पण होणार सुरुवात. हवामानाचा विचार करायला गेला उद्या पहाटेचा तर उत्तर भागात 10, 12, 11, 16 ह्या प्रमाणात तापमान खेळ म्हणजे गारवा थंडी तिथेही जाणवेल. इकडं दक्षिण भागात मुंबई धरून जालना धरून दक्षिण भागात साधारण तापमानात थोडीशी वाढ दिसते. आणि सगळ्याच म्हणजे मुंबई धरून खाली इकडे तापमानातसुद्धा वाढ दिसत आहे. दुपारचा भाग बघायला गेला तर दुपारीसुद्धा तापमानाची तीव्रता बऱ्यापैकी उत्तर भागात पण वाढलेली आहे आणि मध्य भारतातसुद्धा वाढलेली आहे. <clears throat> इकडे दक्षिण भारत मुंबई धरून दक्षिण भारतामध्ये सुद्धा तापमान आजच्या तुलनेत आज जसं तापमान राहणार आहे तसंच उद्या तापमान तिथं राहणार आहे. एकंदरीत तापमानात वाढ झालेली आहे. पावसाचं प्रमाण जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसाला सुरुवात मंगळूर, कोइंबतूर, तिरुचिरापल्ली येथून सुरुवात होणार आहे. आणि हे दक्षिणेकडून सुरुवात झाल्यामुळं हळूहळू उत्तर दिशेला काहीसा प्रमाणात ते पुढे पुढे सरकेल असं वाटत आहे. धन्यवाद. उद्याचा अपडेट उद्या देऊ.